मुलींची छेड काढणाऱ्या आमीर खान आणि साथीदाराला चोप देण्यात आलेला आहे. शिंदेंच्या युवा सेनेनं या दोघांनाही चांगलंच चोपलेलं आहे. धुळे शहरातली ही बाजारपेठ परिसरामधली घटना आपण पाहतोय. धुळे शहरामध्ये पेठ परिसरामध्ये बाजारात मुलींची छेड काढणाऱ्या रोड रोमियोंना शिंदे गटाच्या युवा सेनेनं चांगलाच चोप दिला, तर त्याच्या एका साथीदाराला सुद्धा शिंदेंच्या युवा सेनेनं चांगलंच बदडून काढलं. शहरामधील मुख्य बाजारपेठेमध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये आमीर खान आणि त्याच्या साथीदारानं मुलींची छेड काढत असल्याचं निदर्शनास आलं आणि तक्रारीनंतर युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांना चांगलंच चोपलेलं आहे. तर Shivsena स्टाईल धडा या रोड रोमियोंना सुचवण्यात आलाय.
पेठेत पेठ विभाग सारखा असलेला आपला हा विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना अश्लील हावभाव केले. तसेच धुळ्यात मोठ्या प्रमाणात धर्म जिहाद हा सुरू आहे. पोलीस प्रशासनाला ही माझी विनंती आहे की आपणही या जिहाद्यांना आपल्यातर्फे गुन्हा दाखल करून घेण्यात यावा, हीच विनंती.